ट्रॅक्टरसह चालक वाहून गेला. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिलापूर डौकीजवळील पुलावरून अति आत्मविश्वासामुळे वाहून गेलाय. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असताना शेती कामाला वेग आल्याने शेती कामाकरता ट्रॅक्टर वापरला जातो. मागील काही दिवसांपासून पाऊस सुरू आहे, ज्यामुळे धरणातील क्षमतेपेक्षा जास्त पाणी झाल्याने धरणाचे दरवाजे उघडण्यात आले, ज्यामुळे या धरणाचा पाणी वाघ नदीत जातो. अशावेळी पाण्याचा वेग जास्त असल्याने शिलापूर डौकीजवळील वाघ नदीमध्ये ट्रॅक्टर चालकाने अति आत्मविश्वास दाखवला, त्यामुळे ट्रॅक्टर व चालक वाहून गेले, पण सुदैवाने चालक वाचला, अशी माहिती सूर्या मराठी न्यूजसाठी देवेंद्र सिंग बिसेन गोंदिया यांच्याकडून मिळाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.